कुख्यात गुंड निलेश घायवळ याच्या घरावरती पुणे पोलिसांनी छापा टाकला आणि त्या ठिकाणी पोलिसांना जिवंत काडतुसं सापडलेली आहेत. आपल्यासोबत माजी आमदार रवींद्र धंगेकर आहेत. भाऊ, आज निलेश घायवळच्या घरावर पुणे पोलिसांनी छापा टाकलेला आहे, जिवंत काडतुसं सापडलेली.
बघा, याच्यामध्ये आज सापडले, पूर्वी सापडलेले आहेत ह्या सगळ्या गोष्टी. निलेश घायवळ हा गुन्हेगारी आज करत नाही, कित्येक वर्ष पुणे शहरात गुन्हेगारी करतो, हे पोलिसांना माहिती आहे. आणि तो समीर पाटील नावाचा ग्रस्त आहे, हाही गुन्हेगार आहे. हा चंद्रकांत पाटलांबरोबर असतो, PA म्हणून काम करतो आणि पोलिसांवर दादागिरी करतो. आणि पोलिसांवर दादागिरी करून चंद्रकांत दादांचा नाव सांगून कायम त्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये पोलिसांवर दबाव टाकण्याचं काम हा पाटील करतोय. आणि जो घायवळ हा काय नवीन नाही, दादांनी निवडणुकीमध्ये त्यांचा उपयोग करून घेतला, ही वस्तुस्थिती लपून राहिलेली नाही. आणि याच्यामध्ये दादांनी आता ह्याच्यापुढं तरी पुणेकरांना चांगलं पुणं ह्याच्यासाठी प्रयत्न करावेत. दादा कोल्हापुरी गावठी राजकारण करतात, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना उद्ध्वस्त करण्याचं काम त्यांनी बऱ्याच वेळा केलं. विरोधकांना त्याच्याबद्दल मी बोलत नाही, पण जर एवढं तुम्ही जर सक्षम असता तर मग ह्या गुन्हेगारांना पाळून तुम्हाला काय मिळवायचं हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांच्याकडे तो पाटील, मी आता नाव घेतो पण त्याचं नाव मला लक्षात येत नाही, तर त्या पाटीलची पूर्ण चौकशी केली पाहिजे. ह्याला पोलीस स्टेशनमध्ये रेड कार्पेट टाकलेलं असतं आणि ही लोकं सर्रास पोलीस स्टेशनमध्ये जाऊन समोरच्या गुन्हेगारी क्षेत्रामध्ये कसा आपल्याला फायदा होईल पोलिसांचा ह्याचाही उपयोग करून घेतलेला त्या पोलीस स्टेशनचे अधिकारी बोलतात आणि सगळे घाबरलेले आहेत. ज्या गोळीबार केला, ज्या नागरिकाला मारलं, त्यातल्या गुन्हेगार पोलीस स्टेशनला वावर आहे त्यांचा. आणि मग एवढा वावर असताना पोलिसांना समजत नाही गुन्हेगार आहेत, तर पोलिसांनी ज्या पद्धतीने आंदेकर टोळीवर ज्या पद्धतीने कारवाई केली त्या पद्धतीने कारवाई केली तर निलेश घायवळ हा कागदावर बी दिसणार नाही, कारण पोलीस त्यांना पाठीशी घालतात. त्यांना देवेंद्र फडणवीस साहेबांना माझी विनंती की यांच्यावर चौकशी करून ताबडतोब कारवाई केली पाहिजे. जो पासपोर्ट आहे हा आपलं एवढे पासपोर्ट हा देशाचं कागदपत्र आहे, शासकीय कागद, ह्याच्यात तुम्ही छेडछाड करून तुम्ही त्याचे फायदे मिळवता, ही पोलिसांची नाचक्की नाही का? ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ह्यांना से दिला त्या पोलीस अधिकाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे, त्याला कोणी सांगितलं त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या पवनचक्कीचे ह्याचे त्याचे पेपर माझ्याकडे आहेत, ह्याच्यामध्ये त्यांच्या कंपन्या आहेत, गुंडांच्या राजरोसपणे कंपन्या चालवण्याचं काम करतात. त्यांना चंद्रकांत पाटलांचे येतं तो जो PA तो हे सगळं काम करून आणतो. ह्याच्यामध्ये ह्या सगळ्या कंपन्यावर चेकनी पैसे घेतलेत पवनचक्कीवाल्यांचे. ही पृथ्वीराज नावाची एक कंपनी आहे, ह्या कंपनीवर पैसे घेतलेत. त्याचा तो ड्रायव्हर आहे त्याच्या नावावर पैसे आहेत, त्यांच्या कुटुंबातल्या नावावर पैसे आहेत. मग ह्याचा धंदा काय आहे? आणि ह्याला पोलीस डोळे झाक करतात, त्याचं कारण ह्याला राजकीय अवरोध असतंय.
म्हणजे चंद्रकांत पाटलांचा राजकीय वरदहस्त आहे असं म्हणायचं.
ते आता किती वेळा बोललो की मी बोललो की, आणि तुम्हालाही माहिती आहे, मलाही माहिती, सगळ्यांना माहिती आहे, फक्त मी बोलतोय. आणि मी जरी सत्तेत असून तर पहिल्यांदा मी नागरिक आहे, पुणेकरांच्या हितासाठी मला बोलावं लागणार, मी ते बोलणार आहे. आणि हा माझा वैयक्तिक विषय आणि याच्यामध्ये मी जिथं चुकीचं आहे तिथं मी माझा आवाज उठवणारच.
हा तुमचा वैयक्तिक तुम्ही मुद्दे मांडताय, पक्ष म्हणून ही तुमची मत नाही.
माझी भूमिका पुणेकर म्हणून आहे आणि पुणेकरांसाठी मला बोलावंच लागेल, जिथं चूक आहे तिथं चूक बोलावंच लागेल. जर असे गुन्हेगार रोजरोजपणे ह्या कोथरूड शहराचं, कोथरूडमध्ये आम्ही पुण्यात येत, आमच्या पुण्यातून बाहेरचे लोक दादागिरी करतात, बाहेरचे लोक राजकारण करतात, हे चाललंय काय? हे थांबवलं पाहिजे. हे जर नाही थांबवलं तर भविष्यात पुणे शहराला जो डाग लागणार आहे त्याचं पाप हे चंद्रकांत दादांचं असणार आहे.
भाऊ, प्रवीण दरेकर म्हणतात की आता तुम्ही आमदार नाही आहेत, माजी आमदार आहेत, चर्चेत राहण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीचं वक्तव्य करता.
मी प्रवीण दरेकरांबरोबर काम केलं आहे, पण त्यांची कामाची पद्धत माझ्याबरोबर असताना एकदम योग्य होती कार्यकर्ता म्हणून. पण आजची पद्धत त्यांची हुजरेगिरी, हुजरेगिरी करून मी किती चांगलं हे दाखवण्यासाठी चाललेलं आहे आणि त्यांना पदं कशी मिळतात हे सगळ्यांना माहिती आहे. हुजरेगिरी करून पदं मिळवणारं दरेकर आपल्याशी काय बोलणार आहे? आणि मी आमदार नाही, हे नाही, तर मला लोकशाहीमध्ये लोकांनी पाडलं आहे, मी निर्णय तो मान्य करून घेतलेला आहे. आणि त्याच्यामुळे मला काय शेवटी लोकशाहीमध्ये लोकांनी दिलेला जे मत नोंदवलं त्याचा आदर केला पाहिजे. मी कमी पडलो, मी भविष्यामध्ये चांगलं काम करेन, माझं काम आवडलं नाही म्हणून मला लोकांनी नाकारलं आहे, पण प्रवीण दरेकरांनी नाकारलं नाही. आणि ज्यावेळेला जनता नाकारते त्यावेळेला काहीतरी चुका झाल्या असतील आमच्या, माहीत झाली चूक तर मी दुरुस्त करून अजून ह्याच्यापेक्षा जास्त पण मी लढणार आहे, मी काय असं मागं सरकणार नाही. आणि प्रवीण दरेकर माझ्या दृष्टीने, मी काय कोणाला पदासाठी कोणाची हाजीहाजी करत नाही, पदासाठी हाजीहाजी करण्याचा तो कार्यक्रम आहे त्यांचा, एक कलमी कार्यक्रम आहे, तो एक कलमी कार्यक्रम त्यांनी राबावा. माझ्याकडं बघताना मी प्रवीण दरेकरांना माहीत नाही, प्रवीण दरेकरांचा इतिहास काढेन आणि प्रवीण दरेकरांना सांगेल की तुम्ही हुजरेगिरी कशी कशी करता, टप्प्याटप्प्या येऊन सांगेल.
भाऊ, आपण बघतोय की सामान्य माणसाला जर एखादं प्रमाणपत्र काढायचं असेल तर कितीतरी चक्रा त्या कार्यालयामध्ये मारावे लागतात आणि याच निलेश घायवळला 2 आधार कार्ड त्याच्याकडे आहेत, 2 वोटर्स ID त्याच्याकडे आहेत. अशा वेळी कोणावरती कारवाई झाली पाहिजे? म्हणजे याच्यामध्ये पासपोर्ट प्रशासन असेल, पोलीस प्रशासन असेल किंवा अहिल्यानगरचं स्थानिक प्रशासन असेल, तीनही याच्यामध्ये दिसतं.
ह्याच्यामध्ये पहिली गोष्ट मी महासंचालकांना पत्र दिलं की ह्याच्यामध्ये ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी पासपोर्टची शिफारस केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे.
त्याला कोणी शिफारस केली त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये त्यांना राजकीय वरद असं जे ते देतात तो समीर पाटील आलं ना, मग समीर पाटील हा गुन्हेगार आहे आणि हा चंद्रकांत दादाची सगळी यंत्रणा चालवतो. मग टेंडर प्रक्रिया बसणं तर डायरेक्ट गुन्हेगारीपर्यंत सगळे सेटलमेंटची काय हा करतो आणि चंद्रकांत दादा त्यावर काम करतात. आणि दहशतीत हे सगळ्या निवडणुका त्यांनी जिंकलेल्या आहेत, गुन्हेगारांना पाठीशी घातलेले आहेत आणि आजही आज नाहक नागरिकांचा बळी जातात. त्याच्यामध्ये आपण बघितलं असेल सर्वे नंबर 50मध्ये पार्किंगचा विषय असेल, ज्ञानेश्वर कॉलनीमध्ये त्यांनी केलेलं कारनामे, म्हणजे त्या ठिकाणी सर्वसामान्यांना घरं बांधायची तर ह्यांची से घ्यावा लागतो आणि ह्यांचा से म्हणजे तिथे ह्यांचे फ्लॅट, म्हणजे अशा पोलिसांनी ज्या पद्धतीने आंदेकरांवर कारवाई केली त्या पद्धतीने कसून चौकशी केली तर निलेश आल्हाट म्हणतो, निलेश घायवळ हा तुम्हाला कागदावर दिसणार, कारण गुन्हेगारी मोडायची पोलिसांना चांगली माहिती. आत्ताचे कमिशनर बऱ्यापैकी चांगलं काम करतात. मी चांगल्याला चांगलं आणि वाईटाला वाईट म्हणत, त्यांनी ह्याच्यात जर बारीक लक्ष दिलं आणि ह्याची पाळंमुळं जर उखडून काढली आणि चांगला पोलीस अधिकारी ह्याच्यात तपासात दिला तर मला वाटत नाही की हे परत कायद्याला फाटा द्यायचं काम करणार नाही.
भाऊ, आपण बघतोय की गौतमी पाटील प्रकरणामध्ये चंद्रकांत पाटलांनी DCPंना फोन केलेला होता की तुम्ही गौतमी पाटीलला उचलणार आहात की नाही असा सवाल उपस्थित केलेला होता. त्यांच्याच मतदारसंघामध्ये अशा घटना घडतायत निलेश घायवळ सारख्या, या बाबतीमध्ये चंद्रकांत पाटील पुढे येऊन बोलतात.
चंद्रकांत पाटील मंत्री आहेत, बरोबर. मंत्र्यांनी जर मोबाईलवरनं फोन करायचा आणि तो मोबाईल सोशल मीडियाला पाठवायचा, मला त्यांची कीव आली. आमचा एक कार्यकर्ता हे सगळ्या गोष्टी करतो की फोनवर पोलिसांना मी कसा बोलून दाखवलं, मी कसा भारी आहे हे दाखवतो आमचा कार्यकर्ता खालचा, तो त्याचं काम आहे. चंद्रकांत दादा मंत्री, तुम्ही मोबाईलवर सांगणार, तुम्ही सोशल मीडिया पाठवणार, मी गौतम पाटील, म्हणजे किती मला आश्चर्य वाटलं त्या माणसाचं, तो मंत्री आहे का कोणी हेच मला कळलं नाही. जर अशा पद्धतीने तुम्ही सोशल मीडियावर बसणार आणि फोन करणार आणि सोशल मीडियावर पाठवणार, किती त्या पदाची तरी किंमत त्यांना आली पाहिजे. आणि गौतमी पाटील हा विषय लय सिरियस नाही. माझा विषय पण मी गौतमी पाटीलवर बोलतो की ज्या रिक्षा ड्रायव्हर हा गरीब आहे. माझी एकच छोटीशी मागणी होती त्याच्यामध्ये की कमीत कमी गौतमी पाटील त्या पालकांना भेटलं पाहिजे, दवाखान्यात भेटली माणुसकी आहे, धक्का लागतो, कुणाची चूक आहे कोणाची नाही, पोलीस त्याचा तपास करतील, पण ह्याच्यामध्ये जर ह्या तपासामध्ये कमीत कमी माणुसकीच्या दृष्टीने गौतमी पाटीलनी त्या लोकांना भेटलं पाहिजे होतं, एक माणुसकीचा आधार दिला पाहिजे होता. पैसे देणं, भरपाई देणं, दवाखान्याचं इंजेक्शन देणं, गोळ्या देणं, ते हो आम्ही लक्ष देऊनच आहे, पण त्यांनी कमीत कमी माणुसकीच्या दृष्टीने त्या जो ज्याला अपघात झाला त्याला भेटायला पाहिजे.
आपण बघतो की जशा पद्धतीची कारवाई बंडू आंदेकर गँगवरती पुणे पोलिसांच्या वतीनं झालेली आहे, अगदी तशाच पद्धतीची कठोर कारवाई निलेश घायवळ टोळीवरती सुद्धा व्हावी अशी मागणी माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी केलेली आहे. व्हिडिओ जर्नालिस्ट निलेश लोहारसह Rajratna Jondhale, top news Marathi, Pune.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.